नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की या सर्व जिल्ह्यामध्ये मिनिमम म्हणजे कमीत कमी सतरा हजार रुपयाचा पीक विमा सरसकट मिळणार अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आलेली होती. परंतु कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या मंडळात मिळणार आणि याचबरोबर अंतिम आणेवारीच्या आधारावर पीक विमा आपण जर पाहायला गेलं तर पंच्याहत्तर टक्के पीक विमा असेल, पंचवीस टक्के असेल, या संदर्भामधला कोणता अपडेट आहे आणि सरसकट पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये मिळणार आणि त्या जिल्ह्यातल्या कोणत्या मंडळामध्ये मिळणार आणि कधीपासून वितरित होणार, ही संपूर्ण माहिती राज्यातल्या तेवीस जिल्ह्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवंडकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्याही जिल्ह्याच्या पीक विम्याचा वाटपाचा अपडेट तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, यंदाचा पीक विमा सरसकट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि कमीत कमी म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला सतरा हजार रुपये तरी हेक्टरी पीक विमा येणार अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिलेली होती. मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात जिल्ह्यातल्या एकूण अठ्याहत्तर महसूल मंडळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ऐंशी ते शंभर टक्के नुकसान दाखवलेलं आहे. काही मंडळामध्ये ऐंशी टक्के, काही मंडळामध्ये शंभर टक्के नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी यंदाचा पीक विमा भरला होता त्या शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा मिळणार आहे आणि एकूण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अठ्याहत्तर महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. मित्रांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे हिंगोली. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळपास ऐंशी ते शंभर टक्के नुकसान दाखवण्यात आलेलं आहे आणि हिंगोली जिल्ह्यातल्या पाच तालुक्यातल्या तीस महसूल मंडळामध्ये हे सर्व नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विमाचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये अंतिम आणेवारीचा जर अंतिम आणेवारी जर पाहायला गेलं किंवा सुधारित आणेवारी जर पाहायला गेलं तर पन्नास पैशापेक्षा कमीच येण्याची शक्यता आहे. म्हणजे आणेवारीचा सुद्धा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. मित्रांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्याचं संपूर्ण आकडेवारी आपण जर पाहायला गेलं तर नांदेड जिल्ह्यातल्या एकूण त्र्याण्णव महसूल मंडळामध्ये एकूण आपण जर पाहायला गेलं तर ऐंशी ते शंभर टक्के पेक्षा जास्त नुकसान दाखवण्यात आलेलं आहे आणि एकूण नांदेड जिल्ह्याची सुधारित आणेवारी सुद्धा पन्नास पैशापेक्षा कमी येणार आहे आणि येईल सुद्धा अशा पद्धतीचं एक नवीन अपडेट समोर येत आहे. त्यामुळे आणेवारीचा सुद्धा या नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना फायदा होणार आहे आणि सरसकट पीक विमा नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी सतरा हजारच्या पुढेच मिळणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बीड जिल्हा. मित्रांनो, बीड जिल्ह्यातल्या एकूण सत्याऐंशी महसूल मंडळामध्ये ऐंशी ते कुठं साठ कुठं सत्तर असं पद्धतीचं टक्केपर्यंत नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. काय काय मंडळामध्ये तर नव्वद टक्के नुकसान बीड जिल्ह्यातल्या मंडळामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा यंदाचा पीक विमा जो आहे सरसकट शेतकऱ्यांना मिळणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना. मित्रांनो, जालना जिल्ह्यातल्या एकूण तालुक्यातील बेचाळीस महसूल मंडळामध्ये ऐंशी ते शंभर टक्के नुकसान जास्त दाखवण्यात आलेलं आहे. काही मंडळामध्ये सत्तर टक्के, काही मंडळामध्ये ऐंशी टक्के आणि एकूण जालना जिल्ह्यातल्या बेचाळीस महसूल मंडळामध्ये यंदाचा सरसकट पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे.
मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पंच्याहत्तर टक्के पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के पर्यंत नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. आणि धाराशिव जिल्ह्यातील आपण जर पाहायला गेलं तर सेहेचाळीस पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये सत्तर टक्के पेक्षा जास्त नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे सरसकट पीक विमा धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि सुधारित आणेवारीनुसार आणेवारी सुद्धा पन्नास पैशापेक्षाच कमी येणार कमी येणार असल्याची माहिती सध्या येत आहे. त्यामुळे आणेवारीचा सुद्धा फायदा या शेतकऱ्यांना या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना होणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातल्या सर्वच्या सर्व तालुक्यातल्या एकूण साठ ही महसूल मंडळामध्ये पन्नास टक्के पेक्षा जास्त नुकसान दाखवण्यात आलेलं आहे आणि या जिल्ह्याची सुद्धा आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमीच येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आणेवारीचा सुद्धा पीक विमा मिळताना शेतकऱ्यांना हे फायदा होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे आणि सरसकट पीक विमा लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. मित्रांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे परभणी. मित्रांनो, परभणी जिल्ह्यातल्या सर्वच्या सर्व म्हणजेच एकूण बावन्न महसूल मंडळामध्ये पन्नास टक्के पेक्षा जास्त नुकसान शासनाच्या माध्यमातून दाखवण्यात आलेलं आहे आणि परभणी जिल्ह्याची सुद्धा आणेवारी सुधारित आणेवारी जी जाहीर होत असते ती पन्नास पैशापेक्षा कमीच आहे. त्यामुळे आणेवारीचा सुद्धा फायदा म्हणजे पीक विमा मिळत असताना आणेवारीचा सुद्धा फायदा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना होणार आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विमा शेतकऱ्यांना मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सोलापूर जिल्हा. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा आपण जर पाहायला गेलं तर पन्नास सॉरी ऐंशी ते शंभर टक्के नुकसान जास्त दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यामध्ये विक्रमी पीक विमा यंदाचा शेतकऱ्यांना मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे यवतमाळ. मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा काही मंडळामध्ये पन्नास टक्के, काही मंडळामध्ये साठ टक्के, काही मंडळामध्ये ऐंशी टक्के नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. आणि यवतमाळ जिल्ह्यातल्या एकूण आपण जर पाहायला गेलं तर नव्वद महसूल मंडळामध्ये हे सर्व नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातल्या नव्वद पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये हा सरसकट पीक विमाचा मार्ग मोकळा झालेला आहे. आणि यवतमाळ जिल्ह्याची जी सुधारित आणेवारी जी आहे पन्नास पैशापेक्षा कमीच येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आणेवारीचा सुद्धा फायदा यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना होणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे, कारण की बुलढाणा जिल्ह्यातल्या ऐंशी पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विमा मिळणार आहे. कारण की मोठ्या प्रमाणामध्ये काही मंडळामध्ये सत्तर टक्के तर काही मंडळामध्ये ऐंशी टक्के नुकसान बुलढाणा जिल्ह्यातल्या या मंडळामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यामध्ये यंदाचा सरसकट पीक विमा शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि आणेवारी सुद्धा बुलढाणा जिल्ह्याची पन्नास पैशापेक्षा कमी कमी येणार असल्याची सध्या चर्चा सुरू आहे. त्यामुळे आणेवारीचा सुद्धा फायदा बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना होणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्याची सुद्धा आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमीच येण्याचा अंदाज आहे. आणि अमरावती जिल्ह्यातल्या नव्वद पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये आपण पाहायला गेलं तर सरसकट पीक विमा मिळणार आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा पन्नास टक्के, काही मंडळामध्ये साठ टक्के, काही मंडळामध्ये ऐंशी टक्क्यापर्यंत नुकसान शासनाने दाखवलेलं आहे. त्यामुळे सरसकटचा पीक विमा यंदाचा जो आहे मिळण्याचा मार्ग अमरावतीमध्ये मोकळा झालेला आहे. म्हणजेच याचबरोबर पुढचा जिल्हा आहे अकोला. मित्रांनो, अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा एकूण जिल्ह्याची आकडेवारी पाहायला गेलं तर पन्नास टक्के पेक्षा जास्त नुकसान दाखवलेलं आलेलं आहे आलेलं आहे आणि काही काही मंडळामध्ये तर नव्वद नव्वद टक्क्यापर्यंत नुकसान दाखवलेलं आहे. आणि अकोला जिल्ह्यातल्या एकूण आपण जर पाहायला गेलं तर पन्नास पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये हे नुकसान दाखवलेलं आहे. त्यामुळे अकोला जिल्ह्यामध्ये यंदाचा सरसकट पीक विमा शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि आणेवारी सुद्धा पन्नास पैसेपेक्षा कमीच येण्याचा अंदाज आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यातल्या तीस पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये हे सर्व नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा यंदाचा सरसकट पीक विमा मिळणार आहे. काही मंडळामध्ये साठ साठ टक्के, काही मंडळामध्ये सत्तर टक्के नुकसान दाखवलेलं आहे. त्यामुळे वाशिम जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना सरसकट यंदाचा पीक विमा मिळणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे. आता पुढचे काही जिल्हे मी एका एक म्हणजे संपूर्ण वाचून दाखवतो आणि नंतर त्या जिल्ह्याची माहिती सांगतो. मित्रांनो, याच्यामध्ये नागपूर जिल्हा असेल, भंडारा असेल, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली हे जिल्हे, याच्या व्यतिरिक्त वर्धा असेल, सांगली, कोल्हापूर आणि पुणे आणि त्यानंतर शेवटचा जिल्हा तो म्हणजे अहिल्यानगर. या पंचवीस जिल्ह्याची माहिती घेण्याचा चोवीस जिल्ह्याची माहिती घेण्याचा प्रयत्न केला. परंतु या जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं तर अहिल्यानगर जिल्हा सोडून हे बाकीचे जिल्ह्याचे सर्व मी आता जे नावं घेतले त्याच्यामध्ये त्या जिल्ह्यामध्ये चौतीस टक्के पेक्षा जास्त नुकसान दाखवलेलं आहे. त्यामुळे त्या जिल्ह्यामध्ये कमीत कमी सतरा हजार रुपयाचा तरी पीक विमा त्या शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे आणि इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा सतरा हजार पेक्षा जास्तच पीक विमा मिळाला पाहिजे. आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये म्हणजे अहमदनगर जिल्ह्यामध्ये एकूण त्र्याण्णव पेक्षा जास्त मंडळे आहेत, नव्वद पेक्षा जास्त मंडळे आहेत आणि या सर्व मंडळामध्ये ऐंशी टक्के, नव्वद टक्के, शंभर टक्के किंवा काही मंडळामध्ये शंभर टक्के पेक्षा जास्त नुकसान दाखवण्यात आलं असल्यामुळे या जिल्ह्यामध्ये विक्रमी पीक विमा जसा गेल्या वर्षी भेटला तसंच यंदा सुद्धा भेटण्याची शक्यता आहे. आणि या वर्षी संपूर्ण या जिल्ह्याची आकडेवारी घेण्याचा प्रयत्न केला तर कमीत कमी ज्या ज्या शेतकऱ्यांनी यंदाचा पीक विमा भरलेला आहे त्या शेतकऱ्यांना कमीत कमी सतरा हजार रुपयाचा तरी पीक विमा मिळायला पाहिजे अशी एक अपेक्षा आहे, कारण की नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये जास्त झालेलं आहे. आणि यंदाचा पीक विमा जो आहे खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसचा जवळपास सेहेचाळीस लाख शेतकऱ्यांनी भरलेला आहे आणि सेहेचाळीस लाख शेतकऱ्यांना सरसकटचा पीक विमा म्हणजे कमीत कमी सतरा हजार तरी पीक विमा या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येणं अपेक्षित आहे, जशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून माहिती सांगली त्याप्रमाणे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चोवीस जिल्ह्याच्या पीक विम्याच्या वाटपा संदर्भामधलं अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.